नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, दुसरा दिवस सुरू झालेला आहे. काल पटायामध्ये आलेलो आहे आणि आता आज प्रॉपर्टी व्हिजिट्स आहेत, क्लायंटकडे निघालो आहे. सो चला तर बाहेर पडलेलो आहे, टुकटुकमध्ये बसूया आणि जाऊया प्रॉपर्टी व्हिजिटला.
နည်းနည်းလေးထွက်လာပြီ။ဟောဟုတ်။မင်းညာမို့ရရတယ်။ဝယ်ကြရရဘောနိုင်သုံးရာကျော်လို့ပြောတယ်။အာအဝယ်ကျမှာမလို့မေးမင်း ဒီကကြောက် တယ် ဒါ ကားမဲ့ဘက်ကရုံကြီး သွားရင် ဘယ်တော့ စားမှာလဲငါကြည့် တယ်။
आपण टुकटुकमध्ये बसलो आहोत आणि निघालो आहोत आपल्या क्लायंटच्या हॉटेलला. सो जाऊया आणि पुढचा ब्लॉग कंटिन्यू करू.
မေးလည်း တော့ကရုံကြီးသွားရင်မင်းမင်း မ ရငါ ထုတ်။
मध्ये आलेलो आहे. आता प्रोजेक्टचे डिटेल्स क्लायंटला द्यायचे आणि एक एक करत असे चार प्रोजेक्टला आपल्याला जायचं आहे. सो आता आलेलो आहे दुसित पार्क टूमध्ये. हा आहे प्रोजेक्ट, हे आहे रिसॉर्ट लाईक लिव्हिंग. तुम्ही बघू शकता दोन एकरचा स्विमिंग टँक आहे आणि इथे काही लोक स्विमिंग करतायत आणि हा आहे आपला resort like living project in Pattaya. So इकडे आलो आहे दुसित ग्रँड पार्क टूमध्ये आणि तुम्ही बघू शकता पाठीमागे प्रोजेक्ट आहे, स्विमिंग टँक आहे. दोन एकरचा स्विमिंग टँक प्रोजेक्टमध्ये कसा काय असू शकतो, तर असू शकतो तुमच्या गॅलरीमधून तुम्ही डायरेक्ट उडी मारू शकता स्विमिंग टँकमध्ये, असं हे प्रोजेक्ट आहे. सो क्लायंट्स आहेत पाठीमागे, त्यांना ते दाखवतोय. सो असा प्रॉपर्टी व्हिजिट सुरू आहे. याच प्रोजेक्टमधला हा स्टुडिओ आहे, तुम्ही बघू शकता ए टाईप, छान किचन, किचन ओटा म्हणजे किचन कॅबिनेट म्हणू शकतो आपण, छान छोटासा डायनिंग टेबल आणि टी व्ही समोर तुम्ही बघू शकता मेकअपसाठी ड्रेसिंग टेबल आहे आणि हे बेड आहे. सो असा या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला स्टुडिओ मिळू शकतो आणि तुम्ही हा स्टुडिओ घेऊ शकता. येणाऱ्या काही काळामध्ये याचं ॲप्रिसिएशनसुद्धा खूप छान आहे. हे आहे वॉशरूम, सो वॉशरूम, त्यानंतर वेट एरिया, ड्राय एरिया, असा हा प्रोजेक्ट आहे. रिसॉर्ट लाईक लिव्हिंगमधलं हे स्टुडिओ आहे.
आप लिए गए ही कल आलो क्या?
रिवेरा ओशन ड्राईव्ह नावाचा नावाची बिल्डिंग आहे, प्रोजेक्ट आहे, इथं आलेलो आहे आणि इथून बघूया कुठं जायचं. पण या प्रोजेक्टमध्ये आलो आहे, बरोबर क्लायंट आहेत, व्हिजिट चालू आहे. हा सेकंड प्रोजेक्ट आहे आजचा जो आपण व्हिजिट करणार आहोत. हे ओशन ड्राईव्हचं एंट्रन्स गेट आहे, डेकोरेटिव्ह, तुम्ही बघू शकता, रेट्रो लुक दिलेला आहे. चला आतमध्ये जाऊया. हा प्रोजेक्ट कंप्लीट झालेला आहे. हा क्लायंटला आपण दाखवूया की कम्प्लिटेड प्रोजेक्ट कसा असतो आणि मग पुढच्या ठिकाणी आपण जायला तयार होऊया. इथून जाऊया. हे तुम्ही बघू शकता की वरच्या तेविसाव्या मजल्यावरून दिसणारा हा लुक, समोर जॉमटियन बीच आहे. तुम्ही इथून हा लुक पाहू शकता की काय आपल्याला दिसणार आहे, व्ह्यू काय दिसणार आहे आपल्या फ्लॅटमधून, प्रोजेक्टमधून, हे सुद्धा बघू शकता. छान वर प्रायव्हेट पार्टी लॉन केलेला आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत. झुंबर तर तुम्ही बघू शकता, झुंबर किती छान आहे. सो हा project ocean drive completed project आहे आणि खूप सुंदर आणि खूप छान प्रोजेक्ट आहे हा. वर स्विमिंग टँक, जाकुझी आणि बऱ्याच गोष्टी आहेत. तुम्ही इथून व्ह्यू एन्जॉय करू शकता. जॉमटियन हा पटायामधला खूप सुंदर आणि छान एरिया आहे. तिकडेच आपला हा आणि अजून काही प्रोजेक्ट्स आहेत. सो या प्रोजेक्टला तुम्ही एन्जॉय करू. इकडे ओशन ड्राईव्हच्या टेरेसवर आलेलो आहे आणि तुम्हाला दाखवतो खालचा व्ह्यू. सो काय म्हणू आपण त्याला, सी व्ह्यू जो आहे. ही बिल्डिंग तयार झालेली आहे. अशाच बऱ्याच बिल्डिंग इकडे येऊ घातलेल्या आहेत. सो ज्यांना कोणाला इंटरेस्ट असेल त्यांनी नक्की या व्हिडिओच्या खाली कमेंट करा आणि पटायामध्ये प्रॉपर्टीज का घ्यायच्या हे मला नक्की विचारा. सो ओशन ड्राईव्ह पाहिलेला आहे. आता नेक्स्ट प्रोजेक्ट एम्बसी जो तयार होणार आहे तिकडे आपण जाणार आहोत. ओशन ड्राईव्हची व्हिजिट झालेली आहे.
इकडे रुडी म्हणून जो इथला सेल्स पर्सन आहे तो आपल्या क्लायंटला सेलचं speech देत आहे आणि सगळं व्यवस्थित समजून सांगत आहे.
When I go and compare rental in the market, I do it against same for same. I don't go and say some granny somewhere is got six little studios that she's renting out for six thousand per month and then come and compare it to this, because it's not the same.
ॲम्बसी लाईफ नावाचा जो project येतो आहे ज्याला पाच वर्षानंतर पोझिशन आहे आणि काय प्रकारचा तो आर्किटेक्चर project आहे तो तुम्ही खरं तर जाणून घ्यायला पाहिजे, इतका जबरदस्त आहे आणि सगळे लोक भारावून गेले आहेत आणि तो त्याला प्रश्न विचारत आहेत आणि तो सगळ्याचं समाधानकारक उत्तर देत आहे.
So what I go and do is I find similar projects that have good occupation and I see what they are renting at.
So असं हे रुडीचं sale speech चालू आहे.
Now there we have Empire Tower, one bedroom renting for twenty-five thousand at the moment.
तो south आफ्रिकेचा आहे आणि त्याच्याशी चर्चा झाली. त्याचबरोबर सगळ्या लोकांनी त्याला रुडी नाव घेतल्यानंतर रुडी कटझन जो umpire होता त्याचीही आठवण झाली.
This side, not fifty square. There's no fifty square. thirty-four square meter, you rent it for twenty-five thousand twenty to twenty-five thousand per month, depending upon
so गप छान मजा मजा झालेली आहे आणि हे सेल स्पीच चालू आहे. सो साईट व्हिजिट झाल्या, सगळे प्रोजेक्ट समजावून सांगितले. दोन्ही आज जे काही तीन प्रोजेक्ट बघितले ते सगळे क्लायंटला समजावून सांगितलेले आहेत. आता ते घरी गेलेले आहेत, म्हणजे घरी म्हणजे हॉटेलवर, आणि मी सुद्धा जाणार आहे. वाट बघतोय त्यांची इकडे म्हणजे प्रोजेक्टवर. सो असं साईट व्हिजिट आणि असं डेली रुटीन असतं इकडे आल्यानंतर. दुपारी आता जवळजवळ तीन वाजलेले आहेत आणि सकाळी साधारणतः अकरापासून व्हिजिट चालू आहेत. So my vacation is my occasion. तर आता साईट व्हिजिट झालेली आहे, आपण निघूया आपल्या हॉटेलकडे जाऊया आणि हॉटेलवर करूया आराम. सो व्हिजिट करून रूमवर आलो, थोडा वेळ आराम केला. आता जेवण करायला टुकटुकमधून पुन्हा एकदा सेंट्रल पटायामध्ये निघालो आहे. सो जाऊया, जेवण करूया, मस्तपैकी मसाज करूया, फूट मसाज, आणि येऊया रात्री परत हॉटेलवर विश्रांती घ्यायला. उशीर झालेला आहे. सगळ्यांच्या क्लायंट मित्र ज्यांच्याबरोबर गप्पा मारून आत्ता हॉटेलमध्ये येतोय. सो आजच्यासाठी इथंच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.